ते उंदात नाच करते उंदाची पक्षीवर.
उंड्याला.
परशीवर नाच करती ना, तरी कशाला नेती मग?
आम पोळी होती.
ही कोण आहे? कोण आहे ती? ती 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 कोण आहे? कोण आहे ती? रे बघा तिघी जणी बसलेल्या. आजी तिकडं कधी गेल्या होत्या?
हा. कुठं?
काकीच तिकडं
दुपारा.
गेल्या होत्या आज?
हा.
आजीला पण.
रोज जाते नाही.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या वैशू सुदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भरपूर अशा कमेंट आहे की दादा व्हिडिओ येत नाही आहे, व्हिडिओ का टाकत नाही आहे, आम्हाला सानूला बघा वाटतंय. पण प्रॉब्लेम असा झालेला आहे तर म्हणजे आमच्या काकी वारलेले आहे, तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये तर सांगितलेलंच आहे. पण त्याच्यामुळंच मग मी व्हिडिओ बनवण्याचं थोडं थांबवलं होतं. पण म्हटलं नको, आणि चॅनलला पण व्हिडिओ येत नाही आहे. आता दोन तीन दिवस झाले मी एक टाकला होता सहज सानूचा आणि आजीचा, बाकी कोणीच नव्हतं त्या व्हिडिओमध्ये. आई पण तिकडं असते दिवसभर, समजा संध्याकाळी दिवसा पण, आणि वैष्णवी पण कामातच असते आणि सानू पण तिकडंच असते. तर त्याच्यामुळं आपण व्हिडिओला थोडं थांबवलं होतं. पण चला म्हटलं आज थोडाफार व्हिडिओ घेऊ. तर हे बघा इकडं आई आहे, सानू आहे, वैष्णवी आहे, खाली आजी पण बसलेले आहे. तर सगळेजण आहे. आणि अनिता ताई, रोहिणी ताई ह्या तर गेल्या मागच समजा त्यांच्या तिकडं.
अगं बाई पडशील.
पण ह्या गोष्टीमुळंच मग मी हे करत नव्हतो. पण म्हटलं आज थोडा नॉर्मली थोडा शूट घेऊ आणि बघू, टाकूया व्हिडिओ घरातला. कारण कमेंट आल्यावर पण चांगलं वाटत नाही, वाईट वाटतंय की बाबा व्हिडिओ येत नाही. सगळेजण व्हिडिओ बघण्यासाठीच हे करतात. आणि सानूला पण पायाला पोळालं होतं ते थोडं, चहा सांडला होता, तर ते नॉर्मल आहे सगळं, ते ओके झालं आहे. एवढं काही जास्त तिला त्रास नाही झाला आणि ती त्रास बी मानून घेत नाही आहे. किती काही झालं तरी ती लगेच खेळण्याच्या नादात येऊन जाते, नाही का रे?
गाड्या हा धिंगाणा धिंगाणा आहे.
रोज तिला ते काही वाटलं नाही एवढं लागलं तर, नाही का?
हा,
हे व्हिडिओ
काल काकाचा फोन आलता ना, म्हणे किती जळाल मिळालं, थोडा चहा सांडला होता.
रे ऐ ऐ अशी व्हिडिओ नाही ती तिकडे.
अरे भैयाचा फोन आलता. हा रे बघा तिघी जणी बसलेल्या. आजी तिकडं कधी गेल्या होत्या?
हा. कुठं?
काकीच तिकडं
दुपारा.
गेल्या होत्या आज?
हा.
आजीला पण चालता येत नाही, पण कसं आहे रोज
रोज जाते नाही.
आता नाही जावं तर कोणी म्हणी जात नाही, आणि आज गेले तर म्हणतात कशाला येता.
जाता येते. आजी तुमच्या वयाच्या कोणीच नाही तसं म्हणणाऱ्या, आणि नाहीतर नाही तर म्हणूच शकत नाही तुम्हाला कोणी.
पण घटकाभर बसते बापा जाऊन.
नाही जाणं चांगलं आहे, पाय बी तुम्हाला चालता येतं पण व्यवस्थित मग.
पाय कशाचे?
आता बरे जात्यात आता.
गाडीवर एकूण भाऊला घेऊन गेले आणि तिकून तेव्हा थांबच ना म्हणे, मग थांब थांब, तर मग वाघ मारीच्या
नाही ना, वाखरवर गेल्या.
बरं आजी थांब म्हणलं थांबायचं बरं.
गाड्या.
पेट निव्वळ लगेच.
म्हणजे काय असतं माहिती आहे का, कोण थांब म्हणलं ना थांबलं तर ठीक आहे, नाही जर तर आपण तटेलपणा केला ना नाही जायचं तर समोरच्याला काय वाटतं की बाबा गाडीत पाय जाईन हे जाईन.
अरे संध्याकाळी वाटत वाटलं तर एक रोज दिसले ना. दुसऱ्या दिवशी आली.
नाही आजी, पण त्यांना करमतच नाही, त्या तरी काय करतात.
नाही पण मग आता त्या पोराला यायचं नाही गाडीवर घेऊन.
हा आजी.
मग तंग कशाला ग-
आम्ही कशाला तंग करते?
तंग नाही म्हणजे जायचं जायचं बाबा.
पायरीवर येऊन बसले.
अन वाकरणं नाही चालता येत रस्त्याने.
मग ते मी म्हणलं तुम्ही वाकरवर चार वा- सकाळी दहा वाजता जा जा आणि पाच वाजता घरी या जा. वाकरवर चांगला रस्ता आहे आता, काही खराब नाही काही नाही.
हा मस्त हे बी होतं.
बसायचं आजी जाऊन मग थोडं.
व्यायाम करून अं, हे होतो, जाणं येणं होतं.
बसते ना जाऊन सनी बसते.
मग काहून वाकरवर अं, गेले नाही सकाळी?
माझं काय बेजारी होती, चालायला बी टाइम लागतो नाही
हा.
अरे आता मी मग बर्डेटी ना आता मा उजव्या पायात गुडघेपासून खाली पाय गेला लगेच.
का?
पण वाटत बसलं एका ठिकाणी तर ते तसंच होईन ते.
तसंच होणारच आहे आजी, आता काय मग.
मग त्याच्यामुळं थोडं थोडं चालायचं, जास्त किती घे चालायला.
ए दीदी
दोन ठिकाणी बसायचं बसायचं.
हा? दोन दोन तीन वेळेस बसायचं.
ये ना इकडे, व्हिडिओ चालू आहे ना.
त्या दिवशी मस्त केलं मी त्याच्या मागं मागच गेलो.
इकडे धर.
ए दीदी
धर मनुके, धर मनुके धर.
धरवा.
आज रोशनगावचं कोण कोण बोललं?
दादा
अ, मी नाही पाहिलं, एकच पाहिली.
काय
इकडे ये ना जरास.
काय एकच पाहिलं?
दोघी करा एक का दोन ब- पाय धुवा.
रोज तिकडं पाहुण्या चालू आहे, तर आई जाऊन बसती, वैष्णवी जाती, आजी जाते.
मला नाही सुधरत रे, माझा जीव येडा व्हायला लागला.
हा ना आजी, मग आता वय झालं तुमचं.
काय
इकडे
इकडे धर.
म्हातारी काय म्हणती कोण म्हातारीला?
ये, इकडे ये तू, इकडे ये पिल्या,
धर नाही गेलं मनुके धर ना.
व्हिडिओत बोल ना तू.
ते पुढं आणणार मनुक्याचं चल.
आजीनं काय आणलं तुझ्यासाठी काय नाही, व्हिडिओत सांग ना जरा. दुसरे आजी कुठे आहे?
ए त्या प्राजून काय हिनं काय दिलं मा आणून काय दिलं?
आणू ना काय दिलं तुला?
मोबाईल चालू.
आणून काय दिलं? हा.
कॅडबरी तुला खायची सांगितली होती पप्पानी?
कोणाचं खाजावू नाही.
पप्पा, मी आणि गेली, मी एकटीच खाल्लं.
अ? तुला खायचं सांगितलं होतं पप्पांना तुझ्या? हा पप्पा काय म्हटले होते, गोड खायचं का?
मोबाईलवर बोला, दोघी जणी बोला मोबाईलवर. फोन लाव, फोन लाव ना, फोन लाव. ते काय गळ्यात
अशी बडबड बडबड करायला लागली आता, माणसाला येडं करून टाकायली.
लय बडबड करू लागली तिथे बी.
तिकडं पण गेली ना तर जरा शांत
शांत.
माणसाला ती एकदा हे करणार नाही गुपचूप, जर एखादा माणूस असला बोलण्याचं हे नसतं.
बसन.
फोनवर बोल.
तिकडं आत्या आलेल्या आहे, आत्याला सोडतच नाही तिकडं.
हा.
जेवण त्यांच्यासोबत, हरिपाठ त्यांच्यासोबत. हरिपाठ म्हटला का?
हा.
आबा मला.
अगं पडशील.
कोणी कोणी कोण कोण होतं, कोण कोण होतं हरिपाठ म्हणायला?
आई होती.
पुन्हा
डबल.
यांगी होती.
मी
ही कोण आहे, कोण आहे ती? ती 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 कोण आहे, कोण आहे ती? डबल डबल कोण होतं हरिपाठ म्हणायला?
ही ही नाही.
तिथं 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 कोण होतं?
तिकडे आजी होत्या.
हा.
अगं बाई, तू एकटी खाली गेली नाही.
पुन्हा पुन्हा कोण होतं? डबल कोण होतं? डबल कोण होतं?
ही होती आजू आजी.
अनुची आजी. मग पुन्हा ओ ताई, ओ ताई, ते अनिता अनिताला म्हणते, ओ ताई चला ना हरिपाठ म्हणायला, ओ ताई चला ना हरिपाठ म्हणायला.
आ, कोणाच्या आधी?
काकू येते.
काकूला ताई.
ओ मुक्ता ताई,
मुक्ता ताई, ताई नाही त्या काकू आहे.
मुक्ता ताई चला व.
ए ग, तू एकटी खाली ये.
बाई
पडत नाही आजी ती, राहू द्या.
नाही पडत ती.
अगं एकटी
हा राहू द्या, राहू द्या.
काय नाही होत तिला.
हा मुक्ता ताई म्हणती, काय म्हणती?
काय देते तुला त्या? दूध चहा देते का नाही पम्या?
देते जाऊ.
बाई फुल लागलं का बाई?
कुठून आणलं तू ते? तर आमच्या इथं काल परवा जत्रा होती, तर जत्रात राजू काका सोबत गेली, आवनी सोबत गेली आणि ते फोन घेऊन आली. डबल काय आणलं पिला?
हा आ माझा फुटला.
डबल काय आणलं जत्रातून? हा,
दात फुटला तिचा.
दात फुटला का? डबल काय आणलं जत्रातून आवनी सोबत?
आवतो नवमयान.
डबल नुसते बदाम, संध्याकाळी बदाम, नाहीतर रात्री एक फळ लागतं. खाण्याचं नियोजन ना तर चांगल्या चांगल्यांचं नसन घरात, आमच्या तर कोणाचंच नाहीये. काय काय आहे वैश नाही, कसं नियोजन आहे तिचं खाण्याचं?
कोणाचं आता नुसते बदामच धरले आता खायचे बर का.
जेवण झाल्यावर अकरा नाही तर दहा वाजता लागतो. सेब, डाळिंब काही खात एक फळ. पुण्याला होतो तेव्हा होतं ना, आता पण घरी.
झोपाच टायमाला.
काही खाती,
काय
ए मारू नये आजीला, आजीला मारू नये.
काही खाती.
दोन लावला बावला पप्पा.
आपल्या इथं कोण आलं होतं आज? कोण आलं होतं आपण?
दीपा दिदीची आई आलती का का आज? दीपा दिदीची आई
कोण कोण आलं?
दीपा दीदीची आई आली होती, तू बोलली का त्यांना?
गवळण म्हणून नाही दाखवली का
त्यांना विचारलं नाही तुम्ही तात्याला का नाही आणलं तुम्ही?
त्या म्हणे नीता त्याकडे चाल म्हणे, काऊन नाही गेली तू? आ काऊन नाही गेली?
गोलू दादा का जावा? गोलू दादाच्या पप्पाला जावा भेटायला.
हा ना, मग का नाही गेली तू?
गेले नाही.
जाय ग, उद्या जाशील?
मी गेलो ते पप्पाला आली.
गेलती
गेलती होती पप्पाच्या गाडीत तू त्यांच्या घरी?
म्हणते आम्ही थार गाडीत गेलतो. मग ती बा विलासची म्हणते आम्ही याव का तुमच्या गाडीत? नाही तुम्ही नाही येऊ, आम्ही जाऊ आमच्या थार गाडीत.
नेऊ ना आपण त्यांना.
त्याच्या पाहुणे ते आजीला नेऊ ना आपल्या गाडीत. हा थार गाडीत नाही तर त्या आजीला फोन लाव बरं, फोन लाव त्या आजीला, म्हणा आमच्या थार गाडीत चला म्हणा.
तुझ्या कानाला लावून बोल ना.
हॅलो,
तू नको पाहू म्हणती.
बाई डोळ्याला लावलं मग
नीता आत्या,
ए माकडे.
ए मारायचं नाही ना.
नाही नाही हसत नाही हसत, हसू नको ग.
हसत नाही.
हसू नको म्हणा वैष्णवी.
आ, मग लागलं गो.
लागलं ग आजीला. आजीला कुठं लागलं बघ. छू मार आजीला.
हे पाय रक्त निघालं लगे.
आजीला छू मार. छू मार. छुमत्तर कर ना, छुमत्तर. आजी कशी करते तुला? छुमत्तर कालीकत्तर कर बरं.
ते चिमटा घ्यावा लागला.
ते बा मी आज अं, बरं याच्या शंभ्याच्या आजी म्हणते तुमचं पिल्लू
पिल्लू कुठे?
आमचं पिल्लू कुठं घरी आहे म्हणते.
ए तसं नाही करत दीदी. भाऊ पिल्लू कुठे?
घरी म्हणते पिल्लू तुमचं.
हसू नको, हसू नको,
ए डसीन.
नाही तसं.
हसू नको तू.
ए नको ग, भाऊ होईल ना आजीला. तुला स्वेटर आणायचं का?
नाही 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 नाही.
स्वेटर आणायचं का?
अ, काय नाही केलं मी तुला? काय नाही बा, काय नाही केलं ग? माझी येतो हा काय?
होत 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 द्यायची का?
ए तुटल पिल्या.
इकडे धर.
खूपच महाग आहे किती.
हा हा.
बाबा.
तुला
काय करते ग
मला नाही जायचं.
दीदी? काय करती?
आजीला आजीला इंदन देते.
शेंबूड किती आला नाकाला. अरे रे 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 रे.
हा, माझ्या गाला लागलं का काय? ए,
अरे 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 अरे
तर तू आधी तुझं पोट कुठे होते?
करता हो? हा
या कोपऱ्यात रिचवायचं होतं ना.
भाजी करता का? गेला नाही का? जायचं आता. हा आजी गेला नाही का तिकडं?
हा, नाही गेले हो.
हिला घरीच ठेवा, हिला नेऊच नका.
ते कसं नाही जायचं.
कशी बघती पहा तुम्हाला.
मला जा गेले की म्हणतात कशाला, मग कशाला जाऊ?
पमे, ए पमे, ए डम्या, पोल्या करते का पोल्या?
कोण म्हणलं कशाला?
हा ए गुब्बड, काय चालू आहे वैष्णवी स्वयंपाक?
आता कोणी म्हणतात तुम्ही तिथं बसून.
हो, तिकडून पोळ्या करून आले आता.
तिकडे गेली होती का?
हो, सकाळी नऊ वाजता.
घरी काय भाजी बनवली?
घरी बटाट्याची.
भरपूर दिवस झाले वैष्णवी व्हिडिओ नाही चालले चॅनलवर, काही नाही. लाईव्ह जायचं त्याच
आता एक काकी वारल्यापासून जरा मागं पुढं मागं पुढंच.
लाईव्हचं पण सगळं खेळ पांगून गेला आपला. लाईव्हचं बावीस हजार झाले तरी बी काही मेळ नाही आहे. कमेंट यायला लागल्यात आपल्याला.
येऊ ना आता हे सगळं झाल्यावर, दहावं तेरवी झाल्यावर.
सगळं काकीचं एकदा मग करीन लाईव्ह.
कारण त्याच्यामुळे चॅनलला व्हिडिओ नाही आहे. तर काय सगळं परेशानी चालू आहे. आणि इकडं चालू आहे स्वयंपाक वैष्णवीचा, तिकडं सानू खेळायला लागली, आजी बसलेला. काय करतो दिदू? ए दिद्या,
मांडी घाल ना. ए सानू, मांडी घाल, मांडी घाल.
अ दिद्या, मांडी घालून करत असते स्वयंपाक.
स्वयंपाक मांडी घालून नाही करत का मी पोळ्या?
पोल्या करते का तू?
कर ना.
हा काय करते सांग ना.
तिथं नको बसू, मच्छर डसलं का तिथं?
दुधच्या आजीकडे गेली होती, दुधच्या आजीकडे गेली होती. काय म्हणे दुधच्या आजी? हा
चालले मी दुसऱ्या आजीकडे.
जा आजीला नेऊच नका, बोलत नाही ती काहीच.
ते सॉक्स एक निघलं गेलं.
हा
माझं ते मी
काय आणायचं?
ते आणायचे, मी आणायचे.
तेल आणायचं, मीठ आणायचं.
ते खाते.
खाते. आजीसोबत जात नाही का तू?
मी जाते आधी तो आधी आणले मी जाते पुण्याला आमच्या सोबत.
पीठ पीठ तेला
पुण्याला जाते.
हो का? काय आणायला आली का?
ते आधी ते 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 ते
तेल कशाला?
पुण्याला.
उंदात नाटक करते, उंदाती पक्षीवर.
परशीवर नाश करती ना, तरी कशाला नेती मग?
हा, आम पोळी पोळी मी पोळी करते.
कोणासाठी करते पोली?
हा
कोणासाठी? कोणाला देशील पोली?
हा
कोणाला देशील? मला देशील का आजीला देशील का आईला का मम्मीला का नानाला?
ना ना ना.
त्याला पोळ्या करा, द्यायला जायचं रामनगरला, पोळ्या कर त्याला.
नानाला देशील का? तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण थोडं थोडं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा.
चला मी चालले.
तर चला, असंच भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय दीदी, बाय बाय.
बाय बाय.
प दे सगळ्यांना.